नमस्कार. तर आज आपल्यासोबत आहेत प्रफुल्लता खोबरेकर मॅडम आणि त्यांचे मिस्टर प्रमोद खोबरेकर. मी सगळ्यात आधी तुमचं स्वागत करते आजच्या या कार्यक्रमामध्ये. तर आपल्या ज्या प्रफुल्लता खोबरेकर मॅडम आहेत, त्यांनी आपल्या माधवबागच्या ट्रीटमेंटने, म्हणजे ब्लॉकेज रिव्हर्सल ट्रीटमेंटने आपले जवळजवळ 99% ब्लॉकेजेसवर त्यांनी मात केलेली आहे. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या या संपूर्ण प्रवासाबद्दल. मॅडम, पहिल्या आधी मला सांगा, आता तुमची तब्येत कशी आहे?
आता माझी तब्येत चांगली आहे.
चांगली.
पूर्वीपेक्षा बरीच चांगली आहे.
काय सांगाल ह्या संपूर्ण प्रवासाबद्दल? म्हणजे कधीपासून ही सुरुवात झाली तुमच्या या आजारपणाला?
आणि आजारपणाला 4 वर्ष झाली पूर्ण. आता ठीक आहे. दर महिन्याला मी येत होते, ते माझे मिस्टर घेऊन येत होते. तेव्हापासून मला जरा आता बरं वाटतं.
काका, तुम्ही आज त्यांच्यासोबत आलात आणि तुमच्या पत्नी आहे, तर काय सांगाल, हा संपूर्ण प्रवास तुम्ही पण बघितलेला आहे त्यांचा?
हो. हो, बरोबर आहे तुम्ही सांगता ते. कारण काय, स्टार्टला आता तिला ज्यावेळी पाठीमध्ये जरा दुखत होतं, म्हणून मी ती मला म्हणायला लागली, आपण डॉक्टरकडे जाऊ. मी डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरने सांगितलं की हिला ताबडतोब हे करा, ॲडमिट करा हॉस्पिटलला. तिकडे ॲडमिट केलं. ॲडमिट केलं तर इथं संपूर्ण म्हणजे जे काय तिथं दुखत होतं, काय होतं, ते डॉक्टरांनी ते केलं आणि हॉस्पिटलमध्ये मला नंतर 1-2 दिवस तिला ठेवून दिलं होतं. तिची ट्रीटमेंट चालू होती. ज्या वेळेला माहिती पडलं की म्हणजे इथं हे आलं, म्हणजे बायपास करायला म्हणून सांगितलं ते.
अच्छा, म्हणजे काय नेमका त्रास काय होत होता?
ते छातीमध्ये दुखत होतं तिच्या आणि तिला दम लागल्यासारखा होत होता. तिला जास्त म्हणजे घाम भयंकर येत होता आणि तिच्या छातीत आणि पाठीत दोन्ही याला भरपूर दुखत होतं.
चालायला.
चालायला सुद्धा मिळत नव्हतं. आणि म्हणजे ती एका जागेवर बसली की ते दम लागल्यासारखे हे करत होतं. त्यावेळेला म्हटलं, मी निर्णय घेतला की म्हटलं आपण हिला हॉस्पिटलला न्यायचं म्हणून.
हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर मग त्यांनी काही टेस्ट वगैरे केल्या का?
हां, ते टेस्ट वगैरे केले, तिला काय काय केलं आणि सांगितलं हिला ॲडमिट करून घ्यावं लागणार म्हणून. तर म्हटलं ठीक आहे. म्हटलं मला वाटलं काहीतरी नॉर्मल असेल, काहीतरी असं येऊन पाठवून देतील. पण नाही, 2 दिवसामध्ये तिचे ते ब्लड काढलं, काय काय केलं, तिचे ते ट्रीटमेंट चालू होती. आणि ज्या वेळेला तिला हे करून घेतले की जास्तच आहे तिचं, तिला ॲडमिट केलं आणि नंतर त्याचा रिपोर्ट ज्यावेळी आला त्यावेळेला ते मला सांगितलं की तिचं बायपास करावं लागणार म्हणून. आणि हे बायपास करायचं माझ्या ध्यानीमनी सुद्धा नव्हतं की एवढं प्रकरण होईल असं. मला वाटतं काही साधारण असेल, पण ह्याचं हे भयंकर मला दिसल्याबरोबर मी बघितलं, ते 99% ब्लॉकेज सांगितल्याबरोबर मी अक्षरशःमध्ये ना मला डिप्रेशनमध्ये जातात तसा झालो मी. मला काय सुचायला तयार नाही आणि कधीच आम्ही असं बघितलेलं नाही ना कधी ऐकलेलं नाही. त्यावेळेला निर्णय घेतला मी की हिला इकडे आता ठेवायचं नाही हॉस्पिटलला.
हां.
तर त्या ठिकाणी डॉक्टरने सांगितलं की तिला कोल्हापूरला घेऊन चला, तिकडे बायपास वगैरे करतात, तुम्हाला हे होईल, नाही तर मग मुंबईला घेऊन जावं म्हणून. मी म्हटलं एवढा खर्च कसा काय होणार? आणि त्या टायमाला माझी ती मनस्थिती सुद्धा नव्हती, काय करायचं काय मला काही सुचत नव्हतं.
बरं.
त्या त्यावेळेला मग माझ्या भावाला मी एका फोन केला, तर त्यांनी सांगितलं पहिले घेऊन जा घरी. मी तसंच तिला घरी घेऊन आलो. नंतर मग दुसऱ्या दिवशी बघूया आपण काय ते. दुसऱ्या दिवशी आमचे नातेवाईकसुद्धा आलेले घरी हिला बघायला.
हं.
मी सगळ्यांना फोन करून सांगितलं ना, तर एकाने मला सांगितलं की तू माधवबागला जा म्हणून, तिकडे माधवबागला ट्रीटमेंट चांगली देतात, हृदयावरती हे आहे म्हणून. तर म्हणलं ठीक आहे. तसंच मी आलो आणि कुडाळला आलो आणि अमय डॉक्टरांना भेटलो.
हां.
तर त्यावेळेला मला रिसेप्शनवरती तिकडे बसलेले दोन लेडीज होते, त्यांनी मला नाव वगैरे विचारलं, नाव सांगितलं आणि फोन नंबर ज्यावेळी विचारलं, मला फोन नंबर आठवायला तयार नाही, एवढं डिप्रेशनमध्ये होतो. शेवटी नंतर मग मला सांगितलं डॉक्टरांना भेटा म्हणून. तर मी एकटाच आलो होतो, गेलो, डॉक्टरने मला बघितलं वगैरे आणि मी ते दाखवलं 99% ते ब्लॉकेज वगैरे ते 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 झेरॉक्स रिपोर्ट दाखवलं, सगळे दाखवले.
हां. रिपोर्ट दाखवले, रिपोर्ट्स आणले.
डॉक्टरने ते बघितलं, माझ्याकडे बघितलं आणि 2 मिनटं मी गप्प बसलो होतो. तर मला सांगितलं डॉक्टरांनी, हे तर कायच नाही, मी हिची गॅरंटी देतो. असं कुठलाच डॉक्टर गॅरंटी देत नाही, पण स्वतः अमय डॉक्टरने मला सांगितलं मी गॅरंटी देतो, हिला मी स्वतः बरं करणार. त्यावेळेला मी डिप्रेशनमधून ताबडतोब बाहेर आलो आणि मला माझा फोन नंबर माहिती पडला. म्हणजे एवढं हे होतं ना, अर्ध मी सांगतो ना, अर्ध बरं झालो मी. मी तर झालो म्हणजे हिचंच एक ट्रीटमेंट करायची ना, मी फक्त ठरवलं की हिला इकडेच बरं करायचं.
अरे वा, खूप छान.
हां, हा एक माझा खरोखर म्हणजे चांगला अनुभव आहे. आणि आतापर्यंत तिला जी ट्रीटमेंट देतो आम्ही तिकडनं दर महिना म्हणजे दर आठवड्याला आम्ही येत होतो.
मग बरं,
तिथं बाकीचे ट्रीटमेंट वगैरे सगळे चालूच होते.
मग इथे आल्यानंतर, माधवबागमध्ये आल्यानंतर मग डॉक्टरांनी काय ट्रीटमेंट वगैरे सजेस्ट केली तुम्हाला?
हां, हिला ते पहिलं काढे वगैरे दिले मला, हिला घेऊन आले तर हिला काहीतरी तिची तपासणी वगैरे केली, पंचकर्म वगैरे सांगितलं.
पंचकर्मा करायला.
त्याच्या आधी काही टेस्ट वगैरे केल्या का इथे आल्यानंतर?
ते हो
ब्लड टेस्ट वगैरे काही
हां, ते पंचकर्म ECG करायला.
हो, सगळं ब्लड टेस्ट वगैरे संपूर्ण सगळं ECG वगैरे जे काय त्याचे ते हे आहे ते संपूर्ण सगळं मी सांगितलं, सगळं करून घ्या, मी तयार आहे हिचं हे करायला, ट्रीटमेंट द्यायला.
ECG वगैरे काय ट्रीटमेंट द्या.
आणि हिने सुद्धा ट्रीटमेंट द्यायला खरंच तर म्हणजे छान प्रतिसाद दिला.
मग काय ट्रीटमेंट होती नेमकी तुमची?
तेच ECG पहिले काढली, मसाज केलं.
अच्छा, म्हणजे पंचकर्म केली
हो.
पंचकर्म केलं, गोळ्या वगैरे दिल्या.
होती. मग पंचकर्मामध्ये तुम्ही पंचकर्म ट्रीटमेंट घेतल्यावरती काय तुम्हाला जाणवलं, काय फरक पडत होता?
तेव्हा थोडा थोडं जरा बरं वाटत होतं.
हां.
मग वाफ दिल्यानंतर सुद्धा बरं वाटलं.
वाफ दिल्यानंतर पण बरं वाटलं.
हां, बरं वाटलं.
आणि काही डाएट वगैरे तुम्हाला दिला होता का?
हां, म्हणजे तिथूनच दिलं होतं.
हो, ते डाईट वगैरे दिलं होतं.
हां.
तर त्याच्यामुळे काय झालं की बराचसा फरक पडला आणि कसं की डाईटमुळे हिला दम वगैरे लागत होता किंवा काहीतरी असं म्हणजे अपचनासारखा त्रास होत होता, पाठीत दुखत होतं.
काय काम करत नव्हती.
हां. काय होता नेमका तुमचा डाएट?
असं म्हणजे इकडून पीठ वगैरे दिलेलं.
हां, इथे म्हणजे सकाळी नाश्त्यापासून जेवणापासून रात्रीच्या
हां, या लोकांनी नाश्ताचं बनवून. हां,
हो हो, ते पॅकेज घेतलं होतं
जेवणापर्यंत सगळं ह्याचा तुम्ही पूर्णपणे पॅकेज
पॅकेज
आम्ही नाश्त्याचं वगैरे, ते नाश्त्याचं
घेतलेलं होतं. हां.
पूर्ण पॅकेज घेतलं.
आम्ही होतं.
कसा होता तो पूर्ण डाएट बनवायला वगैरे?
हा, सोपं होतं, छान होता.
सोपा होता, एवढं काही नाही.
कारण की पहिले पहिले सांगायचं म्हणजे मीच पहिलं जेवण वगैरे करून हिला देत होतो.
म्हणजे तुमच्या रोजच्या जेवणासारखा होता की काही थोडा वेगळा होता?
हिला मी जास्त त्रास द्यायला बघत नव्हतो.
हां, हां.
ते डाएटचं जेवण वगैरे मी स्वतः ते पीठ मळायचं, काय काय हे काय संपूर्ण सगळं उपमा बिपमा वगैरे सगळं सगळं दिलेलं आहे त्या किटप्रमाणे आणि किटमध्ये सगळी व्यवस्थित माहिती
बरं.
थोडं पहिला पहिला म्हणजे आराम करायला सांगितलं.
दिलेली आहे.
हां. टेस्टला कसा होता हा डाएट?
चांगला होता.
असं चांगलं.
चांगला होता.
हो, टेस्टी.
म्हणजे तुमच्या रोजच्या जेवणाप्रमाणेच होता की थोडा वेगळा
हो,
नाही, थोडा
होता?
थोडा वेगळा होता
वेगळा होता.
पण चविष्ट होता की नाही?
आणि चविष्ट होता.
चविष्ट होता.
हो.
म्हणजे तो हां.
पहिला पहिला जरा जमलं नाही ते खायला.
आणि सवय नव्हती हां त्याच्यामुळे.
सवय नसल्यामुळे आपल्याला.
नंतर खायला.
पण त्याचमुळे आता थोडंफार तुमच्या ह्या त्रासामुळे खाण्यापिण्यावर काही ना काही
हम्म.
हो हो
हा,
बंधन आले असेल ना, म्हणजे आधी
हो हो, आलं.
हो, नाही.
तेलकट नाही खाणं वगैरे.
आणि आम्ही हे ठरवलेलं आहे, काय माहिती आहे की जास्त प्रमाणात काही कुठलीच हे म्हणजे प्रमाणाच्या बाहेर घ्यायचं नाही, मोजकंच खायचं आपल्याला जे खायचं. आणि डॉक्टर सुद्धा बोलले तुम्हाला खायला हरकत नाही, पण त्याच्यावरती कंट्रोल ठेवा.
कंट्रोल ठेवला पाहिजे.
2 वर्ष चांगले कंट्रोल.
बरोबर. आता मग ते पंचकर्म ट्रीटमेंट केल्यानंतर काही सुधारणा झाल्या का तुमच्या? म्हणजे तुम्हाला जो काही श्वास घेण्यासाठी त्रास होत होता?
हो, चालत नव्हती, ती चालायला लागली व्यवस्थित, जिने चढायला लागली आणि दम वगैरे थोडा थोडा कमी.
हां. हां. म्हणजे साधारण आधी तुम्हाला किती एक 5 मिनिटं तरी तुम्ही चालायचात का व्यवस्थित?
हो, अगोदर नाही,
आधी ट्रीटमेंटच्या आधी? नाही.
नाही, दम लागायचा तिला,
दम लागायचा,
दम लागला.
चालायचं नाही तिला. हां,
अजिबातच चालायला जमायचं. पण आता व्यवस्थित तुम्ही चालू शकता.
आता चाल
आता आता व्यवस्थित चालतो आम्ही, फिरतो आम्ही, गार्डनला वगैरे जाऊन येतो व्यवस्थित.
व्यवस्थित. <chuckles> अरे वा.
जसं सांगितलंय तसं, म्हणजे हिला जेवढं चालवता येईल तेवढं आम्ही चालवतो, तो व्यायाम करून घेतो.
चाल.
त्याच्यानंतर या डाएटने तुमच्या काही वजनात वगैरे फरक पडला का?
हां, जरा कमी झालं ना वजन.
कारण की हां, कारण आता ब्लॉकेजेस आहेत.
57 किलोपर्यंत तिचं वजन आलं. पहिलं 65 67 पर्यंत होतं, ते
हां,
अरे वा.
कमी हे झालेलं आहे तिचं वजन.
बरोबर. कारण की ब्लॉकेजेस हार्टचा विषय म्हटल्यावरती वजन कंट्रोल करणं, कारण की चरबी आपली वाढत असते आणि त्याच्यामुळे हार्टवर पण त्रास होत असतो.
आणि हां हां, हो हो हो, बरोबर आहे.
तर मग तुमचा हा डाएटमुळे एक फरक पडलेलाच आहे ना.
भरपूर फरक पडला, भरपूर म्हणजे भरपूर.
ही ट्रीटमेंट चालू असताना काही त्रास वगैरे झाला का? किंवा काही आणखीन म्हणजे तुम्हाला असं वाटलं की अटॅक वगैरे येतो, असं काही त्रास?
नाही, कधीच नाही
नाही, तसं काहीच जाणवलं नाही. उलट आणखीन हिला कसं एनर्जी कशी येते, माणसामध्ये मी आता हे काम करू, ते काम, तर आता सगळी कामं करते ती.
कारण पण आम्ही डॉक्टरवरच विश्वास ठेवला.
विश्वास ठेवलेला होता, मेन म्हणजे ते आहे.
म्हणजे डॉक्टरच आपला प्रभू आहे असं आम्ही मानलो, देवासारखं. म्हणजे सगळं. आम्ही लोकांना पण आता हेच सांगतो.
आम्ही सांगतो की तुम्ही जा तिकडे, इकडे तिकडे कुठे जाऊ नका.
बरोबर.
ह्या इकडे आम्ही स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि मी हे अनुभव मी सगळ्यांना सांगतो, स्वतः म्हणून सांगतो मी.
नक्कीच. साधारण किती महिन्यांची ही ट्रीटमेंट होती आणि म्हणजे डाएट किती महिन्याचं होतं किंवा पंचकर्म ट्रीटमेंट किती महिन्याचं?
हे आता संपूर्ण 4 वर्ष झाली आम्ही येत होतो.
आम्ही कंटिन्यू आम्ही चालूच ठेवलेलं, मध्ये मध्ये थोडा गॅप टाकलेला, कारण काय
दर महिन्याला.
तरी साधारण हा जो रेग्युलर डाएट तुम्हाला कंपल्सरी फॉलो करायला सांगितलं तो किती महिन्याचा होता?
एक 2 महिन्यापर्यंत आम्ही हो कंटिन्यू.
2 महिन्याचा होता. आणि पंचकर्म ट्रीटमेंट तुमची कशी होती, कशा सेशन दिले?
ही महिन्याला आमचे दोन दोन तीन तीन वेळा हे करून घ्यायचे, 2-3 वेळा तर हे करायचे महिन्याला, दर महिन्याला सुरुवातीला वगैरे हे करायचं आणि ते बोलून घ्यायचे की चालवायचं वगैरे.
पहिलं सुरुवातीला.
आणि तिला जसं जसं फरक व्हायला लागलं, जेवढं आम्ही इकडे व्हिजिट दिलं ना तेवढं आम्हाला त्याचा बेनिफिट चांगला मिळत गेला.
चांगला.
हे महत्त्वाचं आहे सांगायचं म्हणजे.
ही संपूर्ण टेस्ट झाल्यानंतर म्हणजे पंचकर्म झालं, डाएट झाल्यानंतर तुमचे ब्लॉकेजेस कमी झालेत की नाही हे तुम्ही कशा प्रकारे तपासलं? काही डॉक्टरांनी सल्ला दिला का कोणती टेस्ट वगैरे करण्याचा?
हो, डॉक्टरांनी सल्ला दिला होता, सांगितलं की जसं म्हणजे पुराव्यानिशी म्हणजे कसं आपलं एक सर्टिफिकेट असतं, तसं ते तुम्हाला हे करून देणार म्हणून.
बरोबर.
तर मी सांगितलं नको, मला त्याची गरज नाही, कारण की माझा विश्वास आहे हा.
हां. बरोबर.
या विश्वासाने हां की कमी झालं काय झालं, कारण की हिचे जे ट्रीटमेंटमुळे की नाही ही एवढी क्लिअर झालेली आहे, मला त्या ह्याची गरजच वाटलेली नाही.
पण तरी सुद्धा एक असतं ना की किती कमी झालं, प्रमाण कमी झालं. ओके.
ब्लॉकेज किती कमी झाले काय मला त्याच्यावरती काही नाही, माझं चांगली झाली म्हणजे ब्लॉकेज गेले हे माझं ठाम विश्वास आहे. या विश्वासानेच मी पुढची ट्रीटमेंट म्हणजे हे घेतलं नाही. मी सांगितलेलं मला सरांनी की आपण करून घेऊया किंवा तुम्ही सांगितलं नको, तुमच्या विश्वासात हे बरी झाली आहे ना अशीच राहू दे बरी, हा एक विश्वासच होता माझा.
विश्वास. पण इथे काही टेस्ट झाला का? म्हणजे जसं की त्यांचं पंपिंग वगैरे कमी झालं होतं तर त्यासाठी काही टेस्ट केला का?
टेस्ट वगैरे हां ते केलं होतं, ते चालून वगैरे घ्यायचं मशीनवरती, त्यावेळी त्यांच्या हां त्याच्यावरती झालं, त्याच्यावरती त्यांना ते समजायचं, तर मग मला सांगायचे ते की हो हो सगळं ECG वगैरे केलं संपूर्ण, सगळे जेवढे ट्रीटमेंट आहे ना तेवढे ते आल्याच्यानंतर ते सगळे ट्रीटमेंट करूनच घेत होते.
अच्छा, ट्रेडमिलवरती तुम्हाला चालायला लावायचे. ECG वगैरे काही केली, काही केलं? बरोबर.
आणि त्यावेळेला मग सरांना सुद्धा माहिती पडायचं की किती कमी झालं आहे, किती हे झालं आहे ते, तर ब्लॉकेजेस वगैरे बहुतेक कमी झालेलेच होते.
बरोबर. म्हणजे तुम्हाला एकंदरीत म्हणजे डॉक्टरांनी इथे जे ट्रीटमेंट दिली त्याच्यावरनं जो रिझल्ट दिसतोय आता आपण नक्की जसं छान इथे बोलतायत त्यामुळे नक्कीच हा फरक असेल.
हो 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 हां
पण एक भविष्यात काळजी म्हणून तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने नक्कीच चाला आणि नक्कीच काळजी घ्या तुमची.
हो हो हो
मग काय सांगाल या एकंदरीत माधवबागच्या पूर्ण स्टाफ विषयी, म्हणजे डॉक्टर, तिथला स्टाफ जो आहे त्यांच्याविषयी काय सांगाल?
हो.
कसे आहेत हे?
खरंच. खरंच छान आहे.
ते म्हणजे का आता आमचे कुटुंबात झालेलं आहे असं आम्ही तरी म्हणतो.
खरंच आहे ते, आमचं खरंच कुटुंब आहे आणि अभिमान वाटतो असं कुटुंब आम्हाला भेटलं हे.
हो.
कोणतरी काळजी करणार.
काळजी करणार आहे आणि खरंच काळजी करतात आणि चांगला सल्ला देतात. वाईट सल्ला कधी दिलेला नाही आणि आतापर्यंत त्याच सल्ल्यावरती आम्ही विश्वासाने अजूनपर्यंत आम्ही जे येतोय, महिन्यातून एकदा दोनदा येऊन जातोच जातो आम्ही.
सगळेजण.
पण आता किती वर्ष झाली तुम्ही आता व्यवस्थित आहात की तुम्हाला?
बरं वाटतं.
4 वर्ष.
आता 4 वर्ष झाली.
झाली.
हो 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 सप्टेंबरने 4 वर्ष बरोबर पूर्ण होणार आम्हाला.
खूप छान. अच्छा, खूप छान. असे छान फिट राहा, काळजी घ्या, व्यवस्थित व्यायाम करा, चांगला आहार घ्या आणि तुमच्या जवळपास कोण असतील तर त्यांना पण नक्की
हो.
हो, हो, हो.
माधवबाग सजेस्ट करा. आणि आज तुम्ही आलात इथे आणि तुमचा वेळ काढून, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
Thank you.